आपल्याबरोबर धनंजय सावंत आहेत, धाराशिववरनं ते निघालेले आहेत. शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन तुम्ही बघू शकता इथे गाड्यांची रांगा लागलेल्या आहेत. शे- शेकडो शिवसैनिक अ, इथे त्यांच्याबरोबर येत आहेत आणि ते वर्षावर जाणार आहेत मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी. नक्की त्यांची इच्छा काय आहे, ते त्यांनी ही रॅली का काढली आहे ते विचारूया. सर, वर्षावर जाऊन तुम्हाला काय सांगायचं, नक्की ही एवढी मोठी रॅली कशासाठी,
नाही, वर्षावर जाऊन एवढंच आम्हाला सांगायचं की हा पारंपरिक मतदारसंघ हा शिवसेनेचा आहे, त्याच्यावरती आम्हाला शिवसेनेच्या चिन्हावरचा उमेदवार पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही चाललेलो आहोत.
काय भावना तुमची, नक्की काय वाटतं? तिथे अ, शिवसेनेची ताकद जास्त आहे, तिथे शिवसेना उमेदवार,
नक्कीच शिवसेनेची ताकद जास्त आहे म्हणूनच आम्ही आलोय, कारण गेले चाळीस वर्ष झालं त्या ठिकाणी आमचा शिवसेनेचा खासदार धनुष्यबाणाचा त्या मतदारसंघातून निवडून येतोय, त्याच्यामुळे आम्ही मुख्यमंत्र्यांकडे आलेलो आहोत.
राष्ट्रवादीला ती जागा सोडण्यात आलेली आहे, राष्ट्रवादीचा उमेदवार तिथे उभा रा- उभा राहणार अशी शक्यता वर्तवली जात आहे.
आम्ही युतीचा उमेदवार म्हणतोय, पण युतीमध्ये ती जागा आम्हाला सुटली पाहिजे ही आमची भावना आहे, त्याच्यासाठी आम्ही आमच्या मुख्यमंत्री महोदयांकडे आलेलो आहोत.
जर समजा जागा नाहीच मिळेल तर त्यांना तुम्ही सपोर्ट करणार का, जो जो कोणी उमेदवार असेल?
निश्चित त्याच्यासाठी आणखी वेळ आहे, ती आम्ही आमच्या मुख्यमंत्री महोदयांकडे सर्व नेत्यांकडे आमची भावना सांगू.
पक्षाचा जो आदेश असेल तो ग्राह्य धरला जाईल. पक्षाचा आदेश प्रमाण मानून आम्ही काम करू. पण आमच्या मनात जी खदखद आहे आणि ज्यांच्याबरोबर गेली चाळीस वर्ष आम्ही झगडत आलोय, ज्या लोकांनी आमच्यावर तीनशे दोन सारखे गुन्हे दाखल केले, आमचे बरेच कार्यकर्ते अटक झाले, त्यामध्ये आमच्या शिवसैनिकावर जो अन्याय आजपर्यंत झाला त्याला सगळ्यांनी मिळून शिवसेना आणि भाजपने मिळून राष्ट्रवादी आणि काँग्रेसला जिल्ह्यातून हद्दपार केलंय आणि पुन्हा या निमित्तानं पुन्हा अजून ते रुजू पाहत आहे, हे कोणाला पटणार नाही.
तुम्ही तुमची खंत मांडणार का मुख्यमंत्र्यांसमोर आणि काय इच्छा आहे तुमची?
नक्की आम्ही हेच मानू, आम्हाला तिथं धनुष्यबाणाचाच उमेदवार पाहिजे, धनुष्यबाणा चिन्हावरचा उमेदवार पाहिजे, हे आम्ही मांडण्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे चाललो.
कोणता उमेदवार वाटतं, कोण आहे असा उमेदवार
आमच्या पक्षामध्ये मी स्वतः उमेदवारीसाठी प्रबल दावेदार आहे तिथला, मी माझ्यासाठी मागेल, माझ्यापेक्षा जर कॅपेबल त्यांना कोण तिथं वाटलं की नाही बाबा हा येऊ शकतो, पण तो शिवसैनिक असावा, एवढीच प्रामाणिक इच्छा असेल.
जेणेकरून प- प- जे कार्यकर्ते आहेत किंवा पदाधिकारी त्यांची इच्छा आहे का ज्या लोकांनी आमच्यावर गुन्हे दाखल केले का ज्यांच्या विरुद्ध आम्ही लढलो त्याला आम्ही कसं कसं पाठिंबा देऊ, तुमचं मत काय?
नाही, बरोबर आहे ना, तीच खदखद सांगण्यासाठी तर आम्ही इथपर्यंत आलोय. त्याच्यामुळं आज मुख्यमंत्री महोदय आमचे एकनाथभाई शिंदे साहेब जो निर्णय देतील आम्हाला ते आम्ही ऐकू, त्याच्यानंतर आम्ही बोलू, पण थांबणार आहोत आम्ही.
तर रात्री लेट नाईट येणार तर थांबणार हो.
मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊनच आम्ही जाऊ.
मुख्यमंत्री साहेब एकनाथभाई शिंदे यांचा, नामदार तानाजीराव सावंत साहेबांचा, आम्हाला फक्त धनुष्यबाण चिन्ह पाहिजे.
घड्याळ नको, घड्याळ नको, घड्याळ नको. माननीय तानाजीराव सावंत साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भाई शिंदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ धनंजय सावंत साहेब तुम आगे बढ़ो.
या.
हे होते हे कार्यकर्ता, यांनी म्हटलेलं आहे घड्याळ नको धनुष्यबाण पाहिजे आणि हेच सांगायला आम्ही वर्षा इथे निघालेलो आहोत. आणि आता वर्षावरती मुख्यमंत्री त्यांना काय आश्वासन देत आहेत हे पाहणं गरजेचं असणार आहे. व्हिडिओ मनीष सह कपिल राऊत, झी मीडिया, मुंबई.